गिरीश खांडेकर यांच्या निवासस्थानी अनेकांनी बांधले हाताशी बंधन. माजी नगरसेवक गिरीश खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गिरीश खांडेकर यांच्या निवासस्थानी महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र रवींद्र चव्हाण आणि मोगलाजी सिरसेटवार यांच्या उपस्थितीत देगलूर शहरातील अनेकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करीत हाताशी बंधन बांधले आहे. या प्रसंगी संभायप्पा स्वामी, संजय पाटील, लक्ष्मण वद्देवार, संतोष काबदे, बालाजी अप्पा स्वामी, शिवकुमार मठपती आदींनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. या प्रसंगी काँग्रेस पक्षातील विविध कार्यकर्ते उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.